A1's clear of scene, no transport. We're in service.
चाळीसगाव शहरात क्रिकेटच्या सेमीफायनलमध्ये हार पत्करावी लागली याचा राग मनात धरून मुंबई येथे पोलीस दलात कार्यरत आणि चाळीसगाव शहरातील पाटणादेवी रोड परिसरात रहिवासी असलेल्या पोलीस तरुणाचा तीक्ष्ण हत्यारांनी खून झाल्याची घटना काल सायंकाळी बामोशी बाबा दर्ग्यासमोरील पाटणा रस्ता कमानीजवळ भर रहदारीच्या रस्त्यावर घडली आहे. या घटनेनंतर पोलीस लागलीच घटनास्थळावर दाखल झाले. तोपर्यंत आरोपींची मारहाण सुरूच होती. घटनास्थळावरून 3 जणांना ताब्यात घेण्यात आले तर इतर पळून जाण्यात यशस्वी झाले. याबाबत सविस्तर बातमी अशी की 14 जानेवारी रोजी दुपारी भडगाव रोडवरील टाकळी प्रचा गावात जलाराम मार्बल दुकानासमोरील मैदानावर क्रिकेट स्पर्धा सुरू होत्या. दुपारी 11 वाजेच्या सुमारास मित्रा क्रिकेट संघ आणि SK group या संघांदरम्यान सेमीफायनलचा सामना झाला. मयत शुभम आगोने याच्या संघाने हा सामना जिंकला तर SK group पराभूत झाला. यावेळी विजयी संघ मैदानाबाहेर आला असता पराभूत संघातील सौरभ व सिद्धांत कोळी, वसंत बच्छाव आणि संघाच्या इतर खेळाडूंनी विजयी मित्रा संघाच्या खेळाडूंशी वाद घालून शिवीगाळ केली. वसंत बच्छाव याने चाकू काढून मारण्याची धमकी दिली. हा वाद शुभम आगोने याने समजूत घालून मिटवला. घाट रोडने विजयी संघ घराकडे जात असताना अण्णा कोळी यांच्या ऑफिसमध्ये बसलेले सौरभ कोळी, सिद्धांत कोळी, वसंत बच्छाव, पृथ्वी कुमात व इतर साथीदारांनी विजयी संघाच्या दिशेने दगडफेक केली. मित्रा संघ तिथे न थांबता पीरमुसा कादरी बाबा दर्ग्याच्या कमानीजवळ येऊन थांबले असता अहिल्यादेवी चौकातून सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास एक रिक्षा काही मोटरसायकल वाहनांवर सौरभ कोळी, सिद्धांत कोळी, वसंत बच्छाव, अण्णा चिंदा कोळी, पृथ्वी कुमावत, चित्रा कैलास मोरे व जय मोरे व त्यांचे इतर साथीदार दर्ग्याजवळील कमानीजवळ पोहोचले. त्यांनी हातातील तीक्ष्ण हत्यारांनी मुंबई पोलीस असलेल्या शुभमवर हल्ला चढवला. शुभमला मारहाण होत असताना आनंद आगोने, रोहित बोराडे अडवायला गेले असता यांच्यावर देखील हल्ला झाल्याने ते सुद्धा जखमी झाले. या हल्ल्यानंतर शुभमला रुग्णालयात दाखल केल्यानंतर शुभमचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. तर आनंद आगोने व रोहित बोराडे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध 302, 307, 324, 504, 506 आणि इतर बऱ्याच कलमांप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळावर महिलेसहित इतर 3 जणांना ताब्यात घेतले आहे. चाळीसगाव शहरात जर पोलीसच सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य जनतेचं काय होईल असा प्रश्न आता चाळीसगाव शहरांना पडला आहे.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. CSN News Marathi, Chalisgaon.